नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारचे तीन वाजलेत आणि या घडीच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहूयात. राज्यसभेतील आपल्या भाषणामध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदींनी राष्ट्रवादी काँग्रेसचं कौतुक केलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि ओडिशाचा बिजू जनता दल या पक्षांनी सदनाच्या हौदात न उतरण्याचा निर्धार केला आणि तो सातत्याने पाळलाय असं नरेंद्र मोदी म्हणाले. राष्ट्रवादी काँग्रेस विरोधी बाकांवर असला तरी जे चांगलं आहे ते बोललंच पाहिजे असं मोदी म्हणाले. राज्यसभेचं यंदा अडीचशेवं वर्ष आहे, सत्र आहे आणि त्यानिमित्तानं मोदी सदनात बोलत होते.
दो दलों का आज मैं उल्लेख करना चाहूंगा, एक एनसीपी और दूसरा बीजेडी। और किसी का नाम छूट जाए तो मुझे क्षमा करना, लेकिन मैं दो का उल्लेख कर रहा हूं। इन दोनों दलों की विशेषता देखिए, उन्होंने खुद ने डिसिप्लिन तय किया है कि हम वेल में नहीं जाएंगे। और मैं देख रहा हूं एक बार भी उन्होंने एक भी सदस्य ने नियम को तोड़ा नहीं है। हम सभी राजनीतिक दलों को सीखना होगा, इंक्लूडिंग my party, हम सबको सीखना होगा कि ये नियम का पालन करने के बावजूद भी न एनसीपी की राजनीतिक विकास यात्रा को कोई रुकावट आई है, न बीजेडी की राजनीतिक विकास यात्रा को रुकावट आई है। मतलब वेल में न जाकर के भी लोगों के दिल जीत सकते हैं, लोगों का विश्वास जीत सकते हैं ये। और इसलिए मैं समझता हूं इंक्लूडिंग इंक्लूडिंग ट्रेजरी बेंच, हम लोगों ने ऐसी जो उच्च परंपराएं निर्माण जिन्होंने की है उनका कोई राजनीतिक नुकसान नहीं हुआ है। क्यों ना हम उनसे कुछ सीखें, हमारे सामने मौजूद है। और मैं चाहूंगा कि हम भी वहां बैठे थे तो हमने भी वो काम किया है। और इसलिए और इसलिए मैं मैं इस सारे सदन के लिए कह रहा हूं कि हम एनसीपी बीजेडी दोनों ने जो ये बहुत उत्तम तरीके से इन चीज को डिसिप्लिन फॉलो किया, ये कभी ना कभी इसकी चर्चा भी होनी चाहिए, उनका धन्यवाद करना चाहिए। और मैं मानता हूं आज जब ढाई सौ दिन ढाई सौ सत्र कर रहे हैं तो ऐसे उत्तम जो घटना है उसका जिक्र होना चाहिए और लोगों के ध्यान में लानी चाहिए।
आमचे नवी दिल्लीचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास यांच्याशी या सगळ्या विषयी बोलूया. प्रशांत, इकडे महाराष्ट्रामध्ये निकालांमध्ये काय किंवा निकालांनंतर आतापर्यंत ज्या काही घडामोडी घडतायत काय, राष्ट्रवादी काँग्रेसनं एक वेगळी भूमिका बजावलेली आहे आणि असं असताना इकडे महाशिव आघाडीची समीकरणं जुळत असताना तिकडे राज्यसभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी एनसीपीचं कौतुक करतात, याचे काय अर्थ काढायचे?
आणि खास करून जर बघितलं राज्यामध्ये महाशिव आघाडीची स्थापना होईल की नाही या संदर्भात अजूनही चर्चांचे सत्र सुरूच आहे. एकीकडे काँग्रेसच्या नेत्यांची दिल्लीमध्ये बैठकांचे सत्र सुरू आहे. दुपारी शरद पवार आणि त्यानंतर सायंकाळ सोनिया गांधींची भेट होणार सायंकाळी. सोबतच दरम्यान दुपारच्या काळात ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी वक्तव्य दिलं त्या वक्तव्यावरून कुठेतरी ज्या पद्धतीनं विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान ज्या पद्धतीने टीका पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली होती त्या टीकेनंतर आता पहिल्यांदा कुठेतरी शरद पवार यांचा सन्मान करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत आहे. आपण ज्या पद्धतीनं राज्यामध्ये प्रमुख भूमिका राष्ट्रवादी काँग्रेसची आहे अशा वेळी शरद पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख आहे, अशा वेळी त्यांची देखील भूमिका महत्त्वाची आहे. या निमित्ताने कुठेतरी पवार एक एक प्रकारे शिवसेनेमध्ये भीती निर्माण व्हावी असा प्रयत्न भारतीय जनता पक्षाच्या नेत्याचा मुख्य नेत्याकडून होतोय असंच राजकीय वर्तुळात चर्चेला जात आहे. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं तर अनेकदा पंतप्रधान नरेंद्र मोदींनी शरद पवारांचं अनेकदा सार्वजनिक सभांमध्ये अनेकदा कौतुक केलेलं आहे, माझे गुरु आहे असं संबोधलं आहे. त्यामुळे याचा अर्थ काढताना थोड्याशा राजकीय समीकरणं बाजूला ठेवावं लागेल असंही राजकीय विश्लेषक सांगतात. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं आज पुन्हा एकदा नरेंद्र मोदींनी शरद पवार यांची पाठ थोपाटली आणि त्यांच्या पक्षाचं कौतुक केलं आणि त्यांनी सांगितलं की यांच्याकडून शिकण्यासारखं खूप काही आहे आणि आम्ही शिकत राहावं असं त्यांनी स्पष्ट केलं. पण महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं यातून कुठेतरी शिवसेनेला दंश मिळावा असाच प्रयत्न मोदींचा असावा असंही बोललं जात आहे.
नक्की
स्टुडिओ.
नक्की धन्यवाद प्रशांत ही माहिती दिल्याबद्दल. शिवसेनेला कुठेतरी अस्थिर करण्याचा हा प्रयत्न का आहे का या?